आली आहे. राज्यात चार लाख हेक्टर जमिनीवरची पिकं बाधित असून पंचनाम्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालय नियंत्रण कक्षात राज्यातल्या अतिवृष्टीसंदर्भात सविस्तर बैठक झाली. त्यानंतर त्यांनी याबाबत वार्ताहरांना विभागवार माहिती दिली. जीवित आणि मालमत्ता नुकसानीबाबत जिल्हाधिकाऱ्यांना मदतीचे अधिकार दिले असल्याचं त्यांनी सांगितलं. पुढचे दहा ते बारा तास तीव्र पावसाचा इशारा असून उद्या चार मीटरपर्यंत लाटा उसळण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर पाणी पंपिंगची व्यवस्था महापालिकेने केली आहे. नागरिकांनीही काळजी घ्यावी असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. खूप पाऊस असूनही मेट्रोची वाहतूक सुरळीत सुरू राहिल्याचं राहिल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं.
सत्तर मिलीमीटर इतका पाऊस पडलेला आहे. यावेळेस विशेष जो काही पावसाचा जोर आपल्याला दिसतोय तो शहर भाग आणि पूर्वी उपनगर म्हणजे ईस्टर्न सबर्ब ज्याला म्हणतो त्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त पावसाचा जोर आपल्याला दिसतोय. एकूण चौदा ठिकाणी वॉटर लॉगिंग झालेलं आहे, ज्यापैकी दोनच ठिकाणी ट्रॅफिक पूर्णपणे थांबवावं लागलं, बाकी ठिकाणचं ट्रॅफिक चाललेलं आहे. अर्थात ट्रॅफिक पूर्ण मुंबईमध्ये स्लो झालेला आहे, पण ट्रॅफिक असा कुठेही पूर्णपणे थांबलेला नाही. ट्रेन्सचं देखील कुठेही पूर्णपणे ट्रेन्स बंद झालेल्या नाहीत, पण पावसाच्या जोरामुळे किंवा काही गोष्टींमुळे ट्रेनची स्पीड स्लो झालेली आहे.
चंद्रपूर गडचिरोलीत पुढचे दोन दिवस ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून दक्षिण गडचिरोलीत पूरस्थितीची शक्यता लक्षात घेऊन व्यवस्था केली असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. तेलंगणा आणि कर्नाटक राज्यांशी अलमट्टी धरणातून होणाऱ्या विसर्गाबाबत बोलणी सुरू असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
कर्नाटक सरकारशी सातत्याने आपली चर्चा चाललेली आहे. ए सी एस लेवलवर, त्यानंतर आपले जे काही त्या ठिकाणचे चीफ इंजिनियर आहेत त्यांच्या लेवलवर चाललेली आहे. आपले एक इंजिनियर तिथे बसवलेलेच आहेत आपण, की जे चोवीस तास कॉन्टॅक्टमध्ये असतात आणि आत्ता तरी त्या ठिकाणी पाचशे एकोणीस पॉईंट तीन मीटर एवढी त्यांनी पातळी राखलेली आहे, ज्या पातळीत आपल्याला धोका संभवत नाही. पण पाऊस जसा जसा वाढेल तशी ती पातळी वाढू नये आणि त्यांनी तो विसर्ग केला पाहिजे या दृष्टीने त्यांच्याशी आपण चर्चा करतो आहोत.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.